अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितेन तस्मै श्री गुरुवे नमः. भारत जननी एक हृदय हो, एक और स्वस्थ राष्ट्र का चिंतन मन में, कोटि कोटि जनता की जय हो. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या समता लोक संचलित साधना केंद्र परंडा येथील अध्यक्षा सौ सुरेखा अजिनाथ गाडवे मॅडम, कोमलताई उपाध्यक्ष, रतनताई, छायाताई, स्वातीताई आणि कुलकर्णी मॅडम या सगळ्या यांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आणि आजच्या ह्या आपण ह्याला म्हणू की एक नवीन वर्षाची चाहूल लागण्याच्या आदला दिवस जो आहे दोन हजार चोवीसला आपण कुठंतरी बाय बाय करतोय आणि दोन हजार पंचवीसचा आपण कुठं स्वागत करतोय. या निमित्तानं आपल्या सर्व तालुक्यातील सक्षम, सुशिक्षित, जाणकार महिला भगिनी आज इथे उपस्थित झालेल्या आहेत. तर नक्कीच मला असं वाटतं की कुठेतरी चांगला स्वतःसाठी, समाजासाठी, परिवारासाठी आणि या देशासाठी चांगला कुठला संकल्प मनामध्ये घेऊन एकत्र आले, याबद्दल खरोखर मला एक अभिनंदन करावं असं वाटतं, आपल्या सगळ्यांचं कौतुक करावं असं वाटतं. तर दरवर्षी हा आपण कार्यक्रम अरेंज केला जातो आणि आपल्या उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे आपलं पत्र आलेलं असतं. आज आमच्या उपजिल्हा रुग्णालय परंडा येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर हे स्वतः जातीनं आज हजर राहणार होते. त्यासाठी मी त्यांचं वाटही पाहत थांबलो होतो तिथे, पण नेमकं ते बार्शीपर्यंत आले असता पुन्हा त्यांना एका कामानिमित्त उस्मानाबादला मीटिंगसाठी तात्काळीने बोलवलं गेलं, त्यामुळे त्यांनी मला इथे आज पाठवलं आहे त्यांचा प्रतिनिधित्व म्हणून. तर मला असं म्हणायचं आहे की संकल्प आपण विविध प्रकारचे करतो, पण आरोग्याचा देखील संकल्प स्वतःसाठी, कुटुंबासाठी, समाजासाठी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक मनुष्य प्राणी हा जन्माला आला की त्याला त्याचे चार उद्देश असतात प्रत्येकांचे. कुठला धर्म, अर्थ, काम, मोक्ष, आरोग्य उत्तम सांगितलेलं आहे. म्हणजे एकतर धर्मपालन म्हणजे कर्तव्य कर्म इति धर्म, प्रत्येकाला आपल्याला कर्तव्य करावं लागतं, कोणाला आईचं करावं लागतं, कोणाला मुलीचं करावं लागतं किंवा जे काही कर्तव्य असतील ते प्रत्येकाला, त्यासाठी आरोग्य हे सक्षम लागतं, तरच आपण ते आपले कर्तव्य करू शकतो. धर्म, अर्थ म्हणजे पैसा कमवायचा असेल तरी आपल्याला मानसिक आणि शारीरिक जर सक्षमता असेल तर आपण करू शकतो. काम म्हणजे वेगळ्या प्रकारचे सुखभोग जर घ्यायचे असतील आपल्या शरीरामार्फत तरी सुद्धा आपल्याला आरोग्य व्यवस्थित लागतं. आणि मोक्ष प्राप्ती जे काही सगळं झाले, माझे कर्तव्य सगळं झालं आणि माझं जे आपण म्हणतो की ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम करून झाल्यानंतर मला असं वाटतं की आता मी समाजाची सेवा झाली, सगळी झाली, आता मला मोक्षाचा अर्थ पाहिजे. तर ह्या सगळ्याचा भेद हा आरोग्य आहे. म्हणून आपली संस्कृती काय म्हणते की माणसाने सर्व गोष्टींचा त्याग करून शरीराचे रक्षण करावे, कारण शरीराचा नाश झाल्यानंतर इतर सगळ्या गोष्टींचा. म्हणून सगळ्या गोष्टीसाठी आरोग्य हे स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं, समाजाचं आपण जतन करण्याचा प्रयत्न करावा, एवढं मी आरोग्य सेवेबद्दल बोलतो. आणि असं आपण पाहतो की या टी ट्वेंटीची ह्या युगामध्ये आपलं शारीरिक कष्ट कमी झाले, मानसिक ताणतणाव अधिक वाढलेला आहे. भारतीय संस्कृती आणि निसर्गाशी आपला संबंध तुटत चाललेला आहे. आधुनिकताचा अंधारून गेलं. आपण पाहतो की थर्टी फर्स्टमध्ये कशा प्रकारचं आणि शासनही म्हणतं की सकाळी पाच वाजेपर्यंत पहाटे आणि रात्रभर काही गोष्टी उघड्या राहतील आणि मजा करतील. तर क्षणिक सुखाच्या मागं धावण्यापेक्षा आपल्याला काय आपलं ध्येय आहे, काय आपलं एम आहे, आपल्या ज्या काही एकत्रीकरण येण्याचं जे काही आपलं महत्त्वाचं आहे त्या गोष्टी लक्षात ठेवून जर ह्या गोष्टी म्हणजे जे आपण म्हणू की क्षणिक सुखाच्या मागं आजकाल आपण धावतो आहोत, व्यसनाधीनता लोकांमध्ये वाढलेली आहे, त्याची जनजागृती करणे. त्यानंतर रासायनिक खतांचा वापर अधिक वाढल्यामुळे सेंद्रिय खतांचा वापर कमी झाला आहे, त्यामुळे अन्नधान्य भेसळयुक्त होत चाललंय, त्यामुळं रक्त शरीर हे खराब होऊन वेगवेगळ्या प्रकारचे आजार जे काही नॉन कम्युनिकेबल डिसीज दिसत आहेत, ज्याच्यामध्ये शुगर आहे, बी पी आहे, डायबिटीस आहे, हे कित्येक असे आजार आहेत की जे पुढे बरं न होणारे आहेत. त्यामुळे एकदा ते आजार झाले की आयुष्यभर आपल्याला गोळ्या खाव्या लागतात, म्हणून ते होऊच नये ह्यासाठी जनजागृती निर्माण करणं आरोग्य क्षेत्रामध्ये महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे ह्यामध्ये म्हणून आपण आमच्या जे काही आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये जर पाहिलं तर विविध प्रकारचे आयुष विभाग त्यामध्ये स्थापन केलेले आहेत. आयुष म्हणजे A for Ayurveda, Y for yoga, U for Unani, S for Siddha, H for homeopathy, अशा प्रकारचा आयुष विभाग आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला आजार कुठले झाले असतील किंवा होऊ नये म्हणून सुद्धा आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट किंवा होमिओपॅथी, योगा ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याशी करू शकतो. त्याच्याबरोबर लहान मुलगा जन्मल्यापासून ते अगदी मृत्यूपर्यंत सगळ्या प्रकारचे शासनाने आपल्याला संधी उपलब्ध करून दिलेली आहे. जन्मतात डिलिव्हरी तर तिथं मोफत होते, उलट तिथे जर सीझर झालं तर आपल्याला पाच हजार रुपये मिळतात किंवा एक्स्ट्रा जे काय असतील ते नाव नोंदणी केल्याबरोबर आपल्या आपल्या खात्यावर काही पैसे जमा होतात. त्यानंतर जर मुलगा हो मुलगी हो, आपल्याला पहिल्या डिलिव्हरीच्या वेळेस काही साडी चोळी म्हणा किंवा पैंजण म्हणा अशा प्रकारचे शासनाने देखील आपल्याला जास्तीत जास्त लोकांनी त्याचा लाभ घ्यावा म्हणून प्रयत्न केला जातो. लहान मुलं झाल्यानंतर त्याला बी सी जी इम्युनायझेशन पासून ते संपूर्ण डोस लहान मुलांचे आपल्या शासकीय दवाखान्यामध्ये उपलब्ध असतात. सोमवारी आणि गुरुवार हा दिवस त्या लसीकरणाचा आहे, त्यामुळे लसीकरणाचा आपण मोफत तिथे उपयोग करून घेऊ शकतो. त्यानंतर किशोरवयीन मुलं ज्यावेळेस मोठे होत आहेत किंवा मुलं मोठे होत असताना जर कुपोषित राहिले तर त्यांच्यासाठी विशेष आपल्याकडे देखरेख केली जाते. विशेष त्यासाठी काही शासनाद्वारे अभियान राबवलं जातं, त्यामध्ये त्यांना बसवलं जातं. किंवा लहान मुलं जर असतील तर त्यांचे छोटे मोठे काही ऑपरेशन्स असतील तर ते सुद्धा, समजा कोणाला बोबडं बोलताय, जीभ अडकलेली आहे किंवा एखादा भाग आहे फायमोसिस म्हणा किंवा सुंतासारखं ऑपरेशन म्हणा, हे सरकारी दवाखान्यामध्ये सहज होतात. त्यानंतर जे काही मुलं प्रौढ वयामध्ये येतात त्यांना देखील त्यांच्या काही शंका कुशंका असतील तर त्यांना देखील योग्य ते मार्गदर्शन मुलामुलींना केलं जातं आणि त्यांच्या जे काही विचार आहे किंवा माहिती आहे ती गुप्त ठेवली जाते. त्यानंतर व्ही सी टी सी डिपार्टमेंटही त्या प्रकारचं असते. जर कोणाला कुठल्या गुप्त आजारांच्या काही शंका येत असतील तर तिथं फ्रीमध्ये जाऊन तपासणी करू शकतो. त्याच्या पद्धतीने त्या तपासणीवर काही असेल नसेल तरी देखील आपली माहिती गुप्त ठेवली जाते आणि आपल्याला योग्य त्या पद्धतीने सल्ला, औषधी दिले जातात. त्यानंतर जर पुढे पाहिलं तर महिलांसाठी सुद्धा प्रथम मास, द्वितीय मास, तृतीय मास ह्या याच्यामध्ये म्हणजे तीन तीन महिन्यामध्ये तपासण्या असतात. सोनोग्राफी सुद्धा आता सोमवारी, बुधवारी, शुक्रवारी हे फ्रीमध्ये सुरू झालेली आहे सरकारी दवाखान्यामध्ये. ज्यावेळेस आपले डॉक्टर विश्वेश कुलकर्णी सर परमनंट वैद्यकीय अधीक्षक इथं लाभले आणि माननीय आरोग्य आपले आरोग्यमंत्री माननीय सावंत साहेब देखील होते, त्यांच्या याच्यावर आपल्याकडे सोनोग्राफी सुद्धा सुरू झालेली आहे. तर माता भगिनींनी बाहेर पैसे न घालवता तिथे जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करावा. आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर वृद्धांसाठी, ज्येष्ठ नागरिक जर पाहिलं तर त्यांच्यासाठी विशेष सवलती उपलब्ध आहे. आणि महत्त्वाच्या काही गोष्टी असतील तर सोनोग्राफीवर एक्सरे सुद्धा उपलब्ध आहे. तर ह्या सर्वांगीण आरोग्याचा स्वतःसाठी, कुटुंबासाठी आणि समाजासाठी आपण वापर करावा असं मला वाटतं. आणि आरोग्य रक्षणासाठी जाता जाता एक पंचसूत्री मी सांगून जाईल की जे म्हणजे चिंतामुक्त जीवन जगा, कारण त्या ईश्वरी शक्तीचे आपण अंश आहेत. त्यांनी जन्माला घातलं म्हणजे आपल्याला आपलं कर्तव्य पार पाडत ते कर्तव्य करत करत आपल्याला सगळ्यांनाच इथून जायचं आहे. त्यामुळे शक्य तेवढं परोपकार मिदम कर्तव्यम असं सांगितलेलं आहे. ईशचिंतनार्थम मिदा मनम मना विवेकार्थम मिदम बुद्धी ज्ञानार्थम इदम जीवनम. म्हणजे आपलं जसं निसर्ग सांगतं, झाड आहे, नदी आहे, सूर्य आहे, हे परोपकार करतच ते संपतात, तशा पद्धतीने मावळतात. तशा पद्धतीने आपल्या शरीराकडे जास्तीत जास्त परोपकार कसा होईल, इतरांनाही मदत कशी होईल. प्रत्येक जण जर संविधानाच्या भाषेत बोलायचं म्हणलं तर फंडामेंटल राईट्स यावरच बोलण्याचा प्रयत्न करतात. मूलभूत माझा अर्धा अधिकार काय, पण मूलभूत कर्तव्य काय, फंडामेंटल ड्युटीज ह्यावर सुद्धा विशेष प्रत्येकाने लक्ष दिलं तर मला असं वाटतं की समाजामध्ये जे काही सध्या चालू आहे, दहशतवाद असेल, आतंकवाद असेल, जातीवाद असेल, स्त्रीभ्रूण हत्या असेल किंवा स्त्रियांविरुद्ध अत्याचार असतील, किंवा ज्या काही बाबी आहेत तर ते नक्की ते दूर केल्या जातील. आणि कुठे ना कुठे एक सुजलाम सुफलाम समाजामध्ये समत्व, ममत्व, एकत्व, बंधुत्व, इंटिग्रिटी हे जे काही आपल्या संविधानाचं मूळ आहे ते आपण एकत्र केलं जातो. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न ह्या पुढच्या वर्षामध्ये संकल्पित करावा आणि आपल्या हातून ते होऊ शकतं. त्यानंतर अँझायटी, चिंतामुक्त दूर जीवन दूर झालं पाहिजे. आणि बी फॉर बॉटल म्हणजे व्यसनाधीनता यापासून दूर स्वतःला, कुटुंबाला, समाजाला ठेवण्यासाठी प्रयत्न आपण केला पाहिजे आपापल्या गावामध्ये, क्षेत्रामध्ये. आणि त्यानंतर सी फॉर चाइल्ड म्हणजे चिंतन, योगा, मेडिटेशन हे तर कराच, पण त्याच्याबरोबर स्त्री भ्रूण हत्या ह्याच्यावर विशेष विचार केला जाईल का, तर स्त्री हे स्वतः कमवते, शिक्षण घेते, आई वडिलांची म्हातारपणची काठी होते आणि सगळंच आजकाल स्त्रिया करू शकतात हे आपल्याला माहिती आहे. आज ह्या देशाची राष्ट्रपती सुद्धा स्त्रीच आहे. त्यामुळंच आपला जी संस्कृती म्हणते की न मातु परदैवतम किंवा यत्र नार्यस्तु पूज्यंती रमयंती तत्र देवता, हे जे काही आपलं ब्रीद वाक्य आपल्या संस्कृतीने सांगितलेलं आहे ते त्या मातेला आपण न मातुपरदेवता म्हणून आपली संस्कृती सांगते. त्यामुळं स्त्री भ्रूण हत्या कुठेतरी वाचली पाहिजे. कोण करत असेल, कोण गर्भपात करत असेल, बाकीच्या गोष्टी असतील तर त्याला विरोध करा. तशा प्रकारची माहिती जर आपल्याला असेल तरी देखील वैद्यकीय अधीक्षक, तहसीलदार साहेब, सिव्हिल सर्जन यांना गुप्तपणे देऊ शकता. आपलं नावही क्लोज होऊन जाईल आणि जर माहिती खरी मिळाली तर आपल्याला एक लाख रुपयापर्यंत बक्षीस सुद्धा त्यामध्ये जाहीर केलेलं असतं. ऑनलाईन सुद्धा आपण हे करू शकता. C D for diet, exercise, म्हणजे दिनचर्या आपली व्यवस्थित ठेवा. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपण त्या निसर्गाचाच एक छोटासा एक भाग आहोत. म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी, पंचतत्वापासून शरीर बनलंय, सृष्टी देखील त्याच पंचभौतिकापासून बनलेला आहे. तो परमात्माने आपण आत्मा एक शाश्वत असतो आणि सगळ्यांचं घर तेवढं एकच असतं. त्यामुळे निसर्गाच्या नियमाप्रमाणे आपण जगलं तर आपण जास्तीत जास्त प्रकारे चांगले दीर्घ सुखी संपन्न आयुष्य जगू शकतो. आणि अशा प्रकारचे जे आजार होतात ते निसर्गाला कुठेतरी विरोध केल्यामुळेच आपले होतात. त्याला सिडेंटरी लाईफस्टाईल म्हणतात. नॅचरल लाईफस्टाईल सोडून आपण सिडेंटरी लाईफस्टाईलमध्ये येतो. त्याच्यामुळे म्हणजे the principle present in man is also present in universe. म्हणजे ह्या पृथ्वीवर देव, दानव, मानव कोणीही जन्माला आला तर त्या निसर्गाचे नियम सांभाळूनच तो कार्य करतो. तशा पद्धतीने आपण हे केलं पाहिजे. आणि सगळ्यात शेवट म्हणजे एक्सरसाइज, थोडासा व्यायाम करा. प्रत्येक जण म्हणतो मला खूप सकाळी उठल्यापासून संध्याकाळी खूप कामं असतात, पण तरी सुद्धा सूर्यनमस्कार घालायचे किंवा वेगळ्या प्रकारची योगासनं, मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एवढी जर पंचसूत्री पाहिलं तर आपल्याला दीर्घ आयुष्य मिळेल. आणि आपण जे काही समता लोकसंचालित साधन केंद्र याबद्दल जे काही स्वतःसाठी, समाजासाठी, कुटुंबासाठी ह्या इतर गोष्टीसाठी एक आदर्श काम करता, तर खरोखर एक प्रकारची ती एक समाजसेवा आहे, देशसेवा आहे. मला एक म्हण आठवते की जर तुम्हाला समाजसेवा करायची असेल तर एक वर्ष समाजसेवा करायची असेल तर शेती करा, दहा वर्ष समाजसेवा करायची असेल तर झाडे लावा, आणि शंभर वर्ष समाजसेवा करायची असेल तर मनुष्य घडवा. तिथे ह्या आपल्या विविध कार्यातनं एक समाज घडवण्याचं कार्य होतं, एक सुसंस्कारी समाज निर्माण करण्याचं, आपण वेगळ्या प्रकारे महिलांना सक्षम करण्याचं जे काही आपण ध्येय आणि कृतिशील कार्य आपलं आहे ते खरोखर एक प्रकारची समाजसेवा, देशसेवा आहे. त्यामुळं मी आपल्याला अभिवादन करतो आणि ईश्वरचरणी, धन्वंतरी चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना आरोग्य आणि ऐश्वर लाभो. त्या मिळणाऱ्या आरोग्य आणि ऐश्वर्यातून आपल्या हातून समाजसेवा, कुटुंब सेवा, देशसेवा घडवू. जय हिंद.
धन्यवाद सर.